बुरारी केस बद्दल आपण सगळ्यांनीच ऐकलं आणि पाहिलं देखील आहे आणि या घटनेनं सर्वांचंच डोकं हँग करून ठेवलं होतं. ही घटना आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर आजचा आपला विषय तुम्हाला बुरारी केसची आठवण करून देईल एवढं नक्की. अंधविश्वास आणि यामुळे उद्ध्वस्त झालेलं पूर्ण कुटुंब याबद्दलची ही गोष्ट आहे. जाणून घेऊया आंध्र प्रदेशमधील नायडू फॅमिली केस बद्दल. नमस्कार, मी सारिका, आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती स्वागत करते. अंधश्रद्धा आणि श्रद्धेतील रेघ ओलांडल्यानंतर काय होतं हे आज आपण पाहणार आहोत. आंध्र प्रदेशमधल्या मदानापल्ले गावात नायडू परिवार राहत होतं, ज्यामध्ये आलेख्या आणि साई दिव्या या दोन मुली होत्या व त्यांचे आई बाबा म्हणजेच पुरुषोत्तम आणि पद्मजा राहत होते. नायडू कुटुंबातील लोक अगदी उच्च शिक्षित होते. पुरुषोत्तम हे गव्हर्नमेंट डिग्री कॉलेज चित्तोर मध्ये केमिस्ट्री शिकवायचे आणि पद्मजा ह्या तर मास्टर्स इन सायन्स मध्ये गोल्ड मेडलिस्ट होत्या आणि त्या 20 वर्षांपासून आयआयटी स्टुडंट्सला कोचिंग द्यायच्या. दाम्पत्य अगदी उच्च शिक्षित होतं आणि त्यामुळे हे सधन कुटुंब होतं हे देखील आपल्या लक्षात येतं. सर्वसामान्य कुटुंबियांसारखं पद्मजा आणि पुरुषोत्तम यांनी देखील आपल्या मुलींना चांगलं शिक्षण दिलं होतं. त्यांनी शिकून काहीतरी मोठं करावं असं त्यांना वाटायचं. त्यामुळे 12वी पर्यंत ते अगदी त्यांच्यावरती कठोर लक्ष देऊन असायचे. त्यानंतर त्यांची लहान मुलगी साई दिव्याने म्युझिक मध्ये आपलं करिअर करायचं ठरवलं आणि आलेख्याने सिव्हिल सर्व्हिसेसची तयारी करत होती. 2020 ला ज्यावेळी कोरोना होता त्या काळात नायडू फॅमिली आपल्या जुन्या घरातून नव्या घरात शिफ्ट झाली होती. ते आपल्या घरात नेहमी होम हवन करायचे आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा पण करायचे. जेव्हा त्यांच्या आयुष्यात काही चांगल्या गोष्टी व्हायच्या तेव्हा तेव्हा ते भगवान शंकरांना धन्यवाद म्हणण्यासाठी आपल्या घरात वेगवेगळी पूजा करायचे, सतत पूजापाठ करायचे आणि त्याचमुळे त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना देखील ही गोष्ट जाणवायची. मात्र श्रद्धा आणि अंधश्रद्धा यामध्ये एक छोटीशी रेघ असते जी पार केल्यानंतर कदाचित आपण आपलं अस्तित्वच गमावू शकतो आणि याचंच उदाहरण म्हणजे हेच नायडू फॅमिली. त्यांची मुलगी आलेख्या तिच्या सोशल मीडियावर देखील देवांशी रिलेटेड, पुनर्जन्माशी रिलेटेड पोस्ट टाकायची. त्यामुळे तिच्या मित्रांना देखील तिचा देवभोळेपणा माहीत झाला होता. कोरोना काळात जेव्हा आजूबाजूच्या गोष्टी बंद होत्या तेव्हा आलेख्या आणि साई दिव्या दोघी आपल्या नवीन घरी आल्या आणि तेव्हापासूनच गोष्टीचं स्वरूप बदलायला सुरुवात झाली. 23 जानेवारी 2021 ला नायडू परिवारातील सगळ्यांनी घरी होणाऱ्या पूजेची तयारी करण्यासाठी म्हणून सुट्टी घेतलेली. आपले दोष दूर करण्यासाठी त्यांना होम करायचं होतं. त्यांचे शेजारी सांगतात की 24 जानेवारी 2021 ला म्हणजे रविवारी सकाळ सकाळी त्यांना नायडू यांच्या घरातून मंत्रोच्चाराचा आवाज येत होता. मात्र त्यांच्या घरात सतत असं वातावरण असल्यामुळे त्यांना देखील ही गोष्ट नेहमीसारखीच वाटली. मात्र त्याच दिवशी रात्री 7 वाजता पुरुषोत्तम यांनी आपल्या एका फॅमिली फ्रेंडला कॉल लावला आणि इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी ते बोलू लागले. पण त्यांच्या मित्राला पुरुषोत्तम यांच्या आवाजातलं वेगळेपण जाणवलं. तेव्हा त्यांनी पुरुषोत्तम यांना विचारलं, काय झालं, तुमचा आवाज एवढा घाबरल्यासारखा का वाटतोय? तेव्हा पुरुषोत्तम आपल्या मित्राला म्हणाले, कदाचित मी एक अशी गोष्ट केली आहे जी मी कधीच सुधारू शकत नाही. आणि त्यानंतर पुरुषोत्तम यांनी जे सांगितलं ते ऐकून त्यांच्या मित्राचं तर अवसानच गळालं.
पुरुषोत्तम यांनी आपल्या मित्राला सांगितलं की त्यांच्या दोन्ही मुलींना त्यांनी मारलंय आणि उद्या म्हणजे 25 जानेवारीला त्या दोघी पुन्हा जिवंत होणार आहेत. पुरुषोत्तमच्या मित्राला तर विश्वासच बसत नव्हता की एक सुशिक्षित आणि शिकलेला माणूस अशा गोष्टी कशा काय बोलू शकतो. पण तरीही त्यांनी पुरुषोत्तम यांना कारण विचारलं तेव्हा पुरुषोत्तमने एकदम विचित्र पद्धतीने त्यांना समजावलं की त्यांच्या मुलींच्या अंगात काही वाईट शक्ती होत्या आणि आज कलियुगाचा अंत होणार आहे, त्यामुळे त्यांचा बळी देऊन त्या वाईट शक्तींचा नायनाट केला आहे त्यांनी. आणि उद्या जेव्हा 25 जानेवारीला सतयुग सुरू होईल तेव्हा त्या वाईट शक्तीशिवाय त्यांच्या मुली परत जन्माला येतील. थोडक्यात आपण आपल्या मुलींच्या शुद्धीकरणासाठी हे केलं असं त्यांचं मत होतं. पण जेव्हा पुरुषोत्तमने कॉल कट केला तेव्हा त्यांच्या मित्रानं लगेच पोलिसांना कॉल करून सगळं कळवलं. पोलीस देखील नायडूंच्या घरी गेले. जेव्हा पोलीस त्यांच्या घरी गेले तेव्हा त्यांचा आपल्या डोळ्यांवर विश्वास बसेना, कारण रक्ताच्या थारोळेत सगळ्यात अगोदर देवघराच्या समोर त्यांना साई दिव्याचा मृतदेह आढळला. तिच्या डोक्यावर पहिले त्रिशूळ आणि नंतर तोंडावर डंबेलने वार केला आणि देवघराच्या आत त्यांना आलेख्याचा मृतदेह आढळला. तिला देखील अगदी सेम पद्धतीने मारलं गेलं होतं. त्या दोघींच्याही मृतदेहाला लाल कपड्यात गुंडाळलं होतं आणि मारल्यानंतर त्यांचं काही केस घेऊन शिवशंकराच्या चरणी अर्पण सुद्धा केले होते. याचं कारण म्हणजे उद्याच्या दिवशी सतयुगात त्यांचा जन्म होणार होता असं त्यांचं म्हणणं होतं. पूजा घरातून बाहेर येऊन पोलीस जेव्हा घरात गेले तेव्हा त्यांनी पाहिलं पद्मजा आणि पुरुषोत्तम अगदी बिनधास्त बसले होते. त्यांना बघून असं वाटतच नव्हतं की बाजूच्याच रूममध्ये त्यांच्या मुली रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आहेत. जेव्हा पोलिसांनी त्यांना विचारलं की हे सगळं कोणी केलं तेव्हा पद्मजा बोलली की हे सगळं आम्ही आणि आमच्या मुलींनी आमच्या मर्जीने केलंय. त्यांच्या आतमध्ये असणाऱ्या वाईट शक्ती संपवण्यासाठी आम्ही या गोष्टी केल्या आहेत. त्यांच्या मते 24 जानेवारीला कलियुगाचा अंत होणार आहे आणि त्यांनी आपल्या कुटुंबाचा बळी देऊन सतयुगात जन्म घेण्यासाठी हे सगळं केलंय. पद्मजाने सांगितलं की आलेख्याने साई दिव्याच्या डोक्यावर त्रिशूळाने वार केला, कारण स्वतःच्या हाताने मरणं हे पाप असतं. आणि त्यानंतर पद्मजांनी आपल्या मोठ्या मुलीला म्हणजेच आलेख्याला झोपून तिच्या डोक्यात डंबल मारलं. साई दिव्या जिच्या डोक्यावरती त्रिशूळाने मारलं होतं ती चुकून जिवंत राहू नये म्हणून तिच्यावरही पद्मजांनी पुन्हा एकदा डंबेलने वार केला. आणि पद्मजांच्या म्हणण्यानुसार ती 9 वाजता पुरुषोत्तम आणि तिचा स्वतःचाही बळी चढवणार आहे. मात्र त्यांच्या प्लॅनमध्ये पुरुषोत्तमनं आपल्या मित्राला सांगून अडथळा निर्माण केला आहे. पद्मजाचं म्हणणं ऐकून पोलिसांनी दोघांना अटक केली आणि त्यानंतर पद्मजांनी आरडाओरडा सुरू केला. ती पुरुषोत्तमला ओरडायला लागली. ती एका मनोरुग्णासारखी ओरडून ओरडून बोलत होती की आम्हाला एक दिवस द्या, आमच्या मुली पुन्हा स्वतःहून जिवंत होतील. आणि ती तर हेही म्हणत होती की आता आमची जायची वेळ झाली आहे, आमचा प्लॅन बिघडू नका, आम्हाला आमचाही बळी चढवायचा आहे. पुढचे 2 दिवस ते दोघेही कस्टडीमध्ये होते. त्यांची चौकशी करण्यात येत होती. 2 दिवसांनंतरही त्या दोघांचं हेच म्हणणं होतं की आमच्या मुली आतापर्यंत जिवंत झाल्या असतील. पण जेव्हा पोलिसांनी त्यांना सांगितलं की असं काहीही झालेलं नाहीये तेव्हा पद्मजा पोलिसांनाच दोष देऊ लागली. ती ओरडून ओरडून बोलू लागली की ती स्वतःच भगवान शंकरांचा अवतार आहे आणि कोरोनाला तिनेच या जगात आणलं आहे, असं देखील ती ओरडून ओरडून सांगत होती. तेव्हा पोलिसांच्या लक्षात आलं की हे दोघंही मानसिकदृष्ट्या स्थिर नाहीयेत. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्या अगोदर त्यांना एका मानसोपचार तज्ञाकडे दाखवण्यात आलं आणि त्यांच्या ट्रीटमेंटमध्ये हे लक्षात आलं की हे संपूर्ण कुटुंब शेअर्ड सायकोटिक डिसीज मधून जात होतं यामध्ये दोन पेक्षा जास्त लोक एकाच ध्येयावरती, एकाच गोष्टीवरती विश्वास ठेवतात, मग ती गोष्टी चुकीची असो किंवा बरोबर. हे लोक अगदी आपल्यासारखेच असतात, पण गोष्टी जेव्हा त्यांच्या आयुष्याच्या ध्येयावरती येतात तेव्हा ते विचित्र वागतात. शेअर्ड सायकोटिक डिसीज मध्ये एक मुख्य म्हणजेच मेन व्यक्ती असतो जो आपले विचार, आपले ध्येय आजूबाजूच्या लोकांना सांगत असतो आणि ते लोकही त्याच गोष्टीवर विश्वास ठेवतात. मग त्या गोष्टी किती चूक किती बरोबर याचं देखील भान त्यांना राहत नाही. आणि या केसमध्ये पद्मजा या सगळ्यांची मुख्य होती. तिने पूर्ण कुटुंबातील सगळ्यांवर पुनर्जन्माचा भ्रम पसरवला होता आणि तिच्या मुलीही तिच्यावरती डोळे झाकून विश्वास ठेवत होत्या, कारण त्यांच्या मते त्यांची आई ही भगवान शंकरांचा अवतार होती. आणि यामुळे हे सिद्ध होतं की या मुलींनी आपल्या आईवर विश्वास ठेवून स्वतःच्या मर्जीने आपला बळी दिला होता. त्यानंतर पद्मजा आणि पुरुषोत्तम यांना विशाखापट्टणम मध्ये असणाऱ्या मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती केलं गेलं आणि डिस्चार्ज नंतर लगेचच त्यांना मदानापल्लेमधील जेलमध्ये पाठवलं. ही केस अगदी बुरारी केस सारखीच आहे, कारण यात सुद्धा एक मुख्य व्यक्ती आहे जी आपल्या विचारांना आपल्या पूर्ण परिवारात पसरवत होती आणि त्यामुळेच पूर्ण परिवाराचा अंत देखील झाला आहे. शेअर्ड सायकोटिक डिसऑर्डर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Prime Samwad या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.